माझे नाव संचित ज्ञानेश्वर अनभवणे. मी इयत्ता आठवी मध्ये शिकत आहे. माझ्या कथेचे नाव मदतीचा हात. मित्रांनो, या जगात चांगले लोक असतात, वाईट लोकही असतात. वाईट लोक चांगल्या लोकांना खूप त्रास देतात. फार फार वर्षापूर्वी आपल्याकडे अशा चांगल्या व वाईट प्रकारचे लोक होते. चांगल्या लोकांना देव असे म्हणत व वाईट लोकांना राक्षस, दानव असे म्हणत. वाईट लोक देवलोकांना खूप त्रास देत. राक्षस लोक हे खूप ताकदमान होते, शरीराने बलाढ्य होते, बलवान होते. राक्षस लोक देवलोकांना पकडून तुरुंगात टाकत असत किंवा ठार मारित असत. त्यामुळे देवलोकात व राक्षसात खूप लढाया होत. पण अंगी असलेल्या शक्तीमुळे देवलोक देवलोकांना दानव लढाईत पराभूत करत. त्यांच्या बळापुढे देवलोकांचे काही चालत नसे. त्यामुळे देवलोक खूप चिंतित होते, काळजीत पडले होते. राक्षसांपासून कसे रक्षण करायचे असा त्यांना मोठा प्रश्न पडला होता. मग खूप विचार केला. मग त्यांनी मग त्यांनी सर्वात मोठे देव म्हणजे भगवान विष्णू जवळ सर्व देवलोक गेले व म्हणाले, आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा, अशी त्यांनी विनंती केली. मग भगवान विष्णूंनी मग भगवान विष्णूंनी त्यां राक्षसांपासून देवलोकांना होणारा जास्त त्रास जाणून घेतला. मग देवलोकांना म्हणाले मग देवलोकांना म्हणाले समुद्र मंथन कर समुद्र मंथन केले तर अमृत कुंभ वर येईल व त्यातील अमृत प्राशन केले तर तुम्हाला खूप शक्ती मिळेल, तुम्हाला लढाईत मरण येणार नाही, तुम्हाला राक्षसांवर विजय प्राप्त होईल. समुद्र मंथन करणे हे एकट्या लोकांना शक्य नव्हते. राक्षस लोकांनाही अमृत प्राशन येथे आमिष दाखवून त्यांनी समुद्र मंथन करण्यास राजी केले. समुद्र मेरू पर्वतीच्या रवी करण्याचे ठरवले. रवी कशी कराय रवी समुद्रात कशी घुसळणार? तेव्हा भगवान विष्णूंनी या कामासाठी वासुकी या महाप्रचंड नागराजाची मदत घेण्यास ठरवले.
लोक कार्यासाठी देवतांनी लोक कार्यासाठी देवतांनी समुद्र मंथन करण्यासाठी मदत घेण्याची ठरवले. सर्वांच्या इच्छांना मान देऊन नागराज मदतीला तयार झाले. मेरू पर्वताची रवी व नागराजाची दोरी केली. या सागर मंथनातून अमृत बाहेर आले. देवलोकांनी राक्षस लोकांना न देता स्वतः प्राशन केले. त्यामुळे देवलोकांना खूप शक्ती आली. राक्षस लोकांना देवलोकांनी लढाईत पराभूत केले. चांगल देवलोकांचा विजय झाला, वाईट लोकांचा पराभव झाला. वाईट वृत्ती लोप पावली. या चांगल्या कार्य या चांगल्या कार्यात देव नागराजाची खूप मोठी मदत झाली. मित्रांनो, आवडली ना गोष्ट? या गोष्टीतून हे शिकायचे की लोककार्यासाठी आपणही मदत केली पाहिजे. आपलाही यात सहभाग असायला हवा. भूकंप, पूर, आग लागून घरेदारे जळून जाणे या संकटांच्या वेळी आपणही मदत आपणही मदतीचा हात पुढे करायला हवा. गोष्टी जुन्या काळातल्या असोत किंवा आताच्या असोत, त्यातून माणुसकीची शिकवण दिलेली असते. एवढे बोलून माझी कथा संपली. धन्यवाद.